राधानगरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार kppatil यांच्या विजयाची जबाबदारी shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस नेते आमदार satejpatil यांच्यावर सोपविल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली kppatil यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेस पूर्ण ताकदीनं विधानसभेच्या मैदानात उतरली असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ नेते आणि गोकुळ दूध संघाचे संचालक पी डी धुंदरे यांनी केला. येळवडे येथे झालेल्या kppatil यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. पी डी धुंदरे पुढे म्हणाले, जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार निवडून आणण्यासाठी आमदार satejpatil, shivsena आणि sharadpawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी कंबर कसली आहे. या मतदारसंघात mahavikasaghadi आणि mahayuti अशी लढाई होत असून शिवसेनेचे उमेदवार kppatil यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची आमची सर्वांची जबाबदारी आहे. यावेळी त्यांनी काँग्रेससह महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांना केपी यांच्या विजयासाठी कामाला लागण्याच्या सूचना दिल्या.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.